आज मी तुम्हाला खमंग अशी पालक पुरी बनवून दाखवणार आहे, अगदी मस्त. तुम्ही पाहू शकता किती टम्म अशा ह्या फुगलेल्या आहेत माझ्या पालकपुऱ्या. चला तर मग आज आपण मस्त अशा पालकपुऱ्या बनवूया. मला पालक भाजीपासून पुरी बनवून दाखवणार आहे. आपण पालक पुरी बनवणार आहोत, अगदी मस्त आणि टेस्टी. मुलांना काय होतं, पालक भाजी खायचा कंटाळा येतो. कोणतीही पालेभाजी असली तरी मुलांना खायचा कंटाळा येतो. तर आपण असं पुरी बनवून त्यांना ते खाऊ घालू शकतो. तर हे पाहू शकता तुम्ही, मस्त अशी ही पालक घेतलेली आहे. हे पहा, या प्रकारे अशी पालक भाजी असते. तर ही भाजी घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर व आपण भाजीसाठी हिरवी मिरची घेतलेल्या आहेत आपल्या, म्हणजे किती तिखट आवडतं त्यानुसार घालायच्या. मुलांना जर बनवत असेल तर मी थोड्या कमीच घेतलेल्या आहेत, पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण घेतलेला आहे, जिरे, तीळ, ओवा व चवीनुसार मीठ लागणार आहे आणि आपल्याला कणिक लागणार आहे. तर हे अगोदर आपण पालक भाजी आणि कोथिंबीर धुवून घेणार आहोत. पाहू शकता, पालक भाजी धुवून घेतलेली आहे, कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. अगदी आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत पेस्ट. थोडंसं अगदी कट करून घेत आहे. हे पण थोडंसं कट करून घेतलेलं आहे. तर यामध्ये अगोदर आपण कोथिंबीर घालत आहोत. हे पहा, कोथिंबीर घातल्यानंतर आपण ही पालक भाजी यामध्ये आपण आता हा लसूण घालून घेणार आहोत. लसूण घातल्याच्या नंतर हिरवी मिरची, जिरे, ओवा एक चमचा, जिरे पण आपण एक चमचाच घेतलेले आहेत आणि तीळ घेतलेले आहेत ते मळताना घालणार आहोत. तर आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं. हे पाहू शकता, अगदी थोडं पाणी घालत आहे. आणि आता याची पेस्ट करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता या प्रकारे अशी आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण लगेच पीठ मळून घेणार आहोत. हे पहा, ही कणिक घेत आहे मी दोन वाट्या. हे पहा, दोन वाट्या कणिक घेतली आहे आणि आणखीन घ्यायची, आपल्याला लागेल तशी कणिक घ्यायची. पाहू शकता तुम्ही, ही तिसरी वाटी पण मी शिल्लक घेतलेली आहे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. हे पहा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आपण आता पालक भाजीची जी पेस्ट बनवलेली आहे ना ती घालून घ्यायची. हे पहा, मी सगळी पेस्ट घालून घेतलेली आहे. हे पहा, पाहू शकता, आता हे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण तीळ घालणार आहोत. हे पहा, आपल्याला जर कणिक लागली तर ती पुन्हा घ्यायची आणि अगदी पीठ आपल्याला आपण जसं पुरीला मळतो ना निब्बर तसं मळून घ्यायचं आहे. आपल्याला जर जास्त पुऱ्या बनवायच्या असतील तर मग जास्त भाजी वगैरे घ्यायची ही. हे पहा, अगदी निब्बर असं हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे या पद्धतीने. याला आपण थोडंसं तेल लावून मळून घेणार आहोत. पाहू शकता अगदी थोडंसं एक चमचा तेल घातलेलं आहे आणि हे थोडंसं असं मळून घ्यायचं. आपण कोणतीही पुरी बनवत असू त्या पुरीसाठी ना थोडंसं असं निब्बर पीठ असतं, अगदी आपण पोळी बनवतो तसं नाही, थोडंसं घट्टच पीठ मळायचं म्हणजे मग आपले पुऱ्या छान होतात. तर हे पहा पीठ मळून झालं आहे. अगदी दहा मिनिटं आपण हे पीठ भिजू देणार आहोत आणि दहा मिनिटांनी लगेच पुऱ्या बनवणार आहोत. हे पहा पाहू शकता दहा मिनिटं आपण हे पीठ भिजू दिलेलं आहे आणि आपण याच्या आता छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत एकसारखे, अगदी या प्रकारे. हे पहा पाहू शकता आपण हे सगळ्या छोट्या छोट्या असे उंडे म्हणू शकतो किंवा असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत पुरीसाठी. तर आता आपण लगेच पुरी बनवणार आहोत. हे पहा अगदी थोडंसं तेल लावलेलं आहे. आता आपल्याला लहान करायच्या मोठ्या करायच्या आपल्या आवडीनुसार असतं. पाहू शकता आपण तेल टाकलेले किती मस्त दिसत आहेत आणि पुरी लाटताना खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, या प्रकारे अशी लाटतात, पाहू शकता. तर आता मी हे पुऱ्या लाटून घेते आपल्या. हे पहा तुम्ही पाहू शकता या प्रकारे ह्या पुऱ्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण हे लगेच तळून घेणार आहोत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे पहा आपण तेल गरम झालेलं आहे ते पाहणार आहोत. पाहू शकता तेल गरम झालेलं आहे. आपण लगेच यामध्ये पुरी सोडणार आहोत. पाहू शकता किती मस्त अशी टम्म फुगलेली आहे.
मुले खूप आवडीने खातात पालक पुरी. हे पहा, मस्त अशी फुललेली आहे. हे पहा, या प्रकारे आता या सगळ्या पुऱ्या तळून घेते. हे पहा, तुम्ही पाहू शकता माझ्या पालक पुऱ्या बनवून झालेल्या आहेत, अगदी मस्त अशा. हे पहा, खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करायला पाहिजे मुलांसाठी तर आवर्जून. तर तुम्ही हे पण पाहू शकता किती मस्त अशा अगदी कडक झालेले आहेत. हे पहा, अगदी कडक राहतात. माझ्या पालकपुऱ्या तर बनवून झालेल्या आहेत आणि मी आज बनवलेले पालकपुऱ्याची रेसिपी म्हणा किंवा माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.